कोण असं?
पण दादा, ते पुण्यात पाडले होते एक.
पाडले नाही, ते कोसळले ते.
नाही, पाडले होते, पाडले.
घरावर कोसळलं एकदम.
खेड खेड हा, एक पाडलेलं आहे.
पाडलेलं आहे.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
इकडच्या बाजून येतं ते, कवा बी येत त्या बाजून येतं.
कारखाना साहेब.
हा.
नाही, त्या दिवशी पुन्हा.
आता तिथं तो दादा ते ड्रोन करणार पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवलं लागेल, विधान परिषदेवर.
ते निवडून नाही यायचं विधानसभेला.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय? मरायला जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल पटेल, खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला होता विधानसभेला.
म्हणजे यांना आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
हा.
समाजाशी आपण ताकदीनं लढतो, असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे असले हे असले चाळे करायला लागले, ड्रोन पाठवून निदान ते पारी भेटो कोणावर येते.
छपरी चाळे. हा.
इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो,
शूटिंग आहे ना त्याची.
आम्ही डबा पार्टी करतो का?
शूटिंग आहे यांच्याकडे.
इथं एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडे होतं पार ते आपले घाडगे पाटील घर आहे का?
त्या दिवशी.
हे आपले आनंद अण्णा घाडगे त्यांच्या घरापुढे एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
एकदम इथं जवळ. आणि ते एका जागेवर होतं बरं तिथं. हे इथं जे होतं का ते एका जागेवर होतं लय वेळ, जवळजवळ 5 मिनिटं एका जागेवर होतं.
कारण विमानाची लाईट वेगळीच असते.
नाही नाही, ड्रोन आहेत काही पोलिसांना ड्रोन आहेत कोणाचे बघा.
ड्रोन आहे ते, ड्रोन होते.
हे ड्रोन फिरायला भेट असतो काय काय त्याला आरक्षण तर घेणार. ड्रोन लाव, काय लावायचं लाव. हा. आणि ते ओबीसीतूनच घेणार.